सर्वांना सप्रेम जय भीम, जय संविधान, सप्रेम नमस्कार. आज 2025च्या काळामध्ये आपल्या देशात एक प्रकारे संभ्रम अवस्था निर्माण झालेली आहे. अनेक वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, मग ते केंद्र सरकारमधील वेगवेगळे विभाग असतील, राज्य सरकारचे वेगवेगळे विभाग असतील, त्या विभागाअंतर्गत जी लोकशाही शासन प्रणाली आहे तिच्या माध्यमातून संविधानावर देश चालत नसल्यामुळे आज एकंदरीत संपूर्ण देशामध्ये वैचारिक गोंधळाची आणि संभ्रमाची अवस्था निर्माण झालेली आहे. आणि त्याचबरोबर अशा संभ्रम आणि गोंधळात सापडलेल्या देशाला आणि राज्याला जर एक दिशा देण्याचं काम जर करता येण्याची शक्यता असेल तर ती केवळ आणि केवळ या देशातील सर्वच ज्ञात अज्ञात महापुरुष आणि तत्ववेत्ते यांच्या विचारक्रांतीतून दिशा जी मिळालेली आहे त्या दिशेने जाणे हाच एकमेव उपाय आजच्या या संभ्रमावस्थेमध्ये आपल्या देशाला आणि राज्याला मिळू शकेल. आणि त्याच अनुषंगाने आज आपण राजर्षी छत्रपती शाहूराजे यांच्या 103ऱ्या स्मृती दिनानिमित्त आज आपल्याशी संवाद साधण्याची संधी आदरणीय राहुल खांडेकर सरांनी बहुजन संघटकच्या युट्यूब चॅनलच्या वतीने मला दिली, त्यांचे त्याबद्दल आभार. जेव्हा जेव्हा लोकशाही शासन प्रणालीवरती किंवा समाज व्यवस्थेवरती वेगवेगळ्या प्रकारचे संकट येतात आणि त्या संकटाच्या काळामध्ये आपल्याला जर दिशा मिळत नसेल, योग्य दिशा मिळत नसेल, तर आपल्याला त्या त्या महापुरुषांच्या क्रांतीकडे मार्गदर्शक म्हणून अशा दृष्टिकोनातून पाहावं लागतं. आज आपण पाहतो आमच्या देशातील आणि राज्यातील जी सर्वच क्षेत्रामधली जी परिस्थिती आहे ती एक गोंधळात आणि संभ्रम अवस्थेमध्ये दूरदृष्टीचा विचार नसलेली गोंधळाची परिस्थिती निर्माण झालेली आहे. मग त्यामध्ये भारत आणि पाकिस्तानच्या मधले तणाव असतील, आंतरराष्ट्रीय स्तरावरती सुद्धा वेगवेगळे ताणतणाव निर्माण झालेले असतील, अशा अवस्थेमध्ये आपल्याला सामाजिक आर्थिक लोकशाही स्थापन करणे ही फार दूरच्या क्षितिच्या पलीकडची गोष्ट आज वाटते आहे. परंतु तरी सुद्धा आपल्याला एक आशेचा किरण म्हणून आपल्याला पाहणं गरजेचं आहे, ते म्हणजे छत्रपती शाहू राजांच्या त्यांच्या कारकिर्दीतील सामाजिक लोकशाही अर्थात सामाजिक समता स्थापन करण्याचे त्यांचे प्रयत्न, तेही त्यांना राजाश्रय मिळवून देऊन ज्या पद्धतीनं तथागत भगवान बुद्धाच्या धम्माचा लय होतानाच्या काळामध्ये सम्राट अशोकांनी, सम्राट कनिष्कांनी आणि सम्राट हर्षवर्धनांनी तथागत भगवान बुद्धाच्या धम्माला अर्थात निसर्गवादाला, मानवतावादाला, विवेकवादाला, विज्ञानवादाला म्हणजेच धम्माला राजाश्रय देऊन एक प्रकारे सामाजिक समता स्थापन करण्याचा प्रयत्न केला होता. अगदी त्याच पावलावर पाऊल ठेवून छत्रपती शाहू महाराजांनी आपल्या राज्यामध्ये आरक्षणाची सुरुवात करून सामाजिक समता स्थापन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्या पद्धतीनं आपल्या देशावरती मनुस्मृतीच्या माध्यमातून, मनु कुसंस्कृतीच्या माध्यमातून पेशवाईने कहर केला होता, 1857चा जो राष्ट्रीय उठाव म्हणतात, परंतु त्याला आपण बंड म्हणूया. महात्मा फुले यांच्या शब्दात जर सांगत असेल तर 1857चा राष्ट्रीय उठाव नसून भटपांड्यांचे बंड असा महात्मा फुले यांनी उल्लेख केलेला आहे. अशा 1857च्या बंडाच्या कारणाचा जर विचार केला तर या देशामध्ये जी धार्मिक मनुवाद्यांची मनु कुसंस्कृती या देशामध्ये पेशवाईच्या माध्यमातून त्या ठिकाणी सुरुवात झाली होती आणि इंग्रजांनी त्यांना पहिला शह देण्याचा प्रयत्न केला धार्मिक सुधारणा निर्माण करण्याच्या माध्यमातून. मग ती सतीची चाल कायद्याने बंद करण्याचा प्रयत्न असेल, शिक्षणाचा प्रसार करण्याचा प्रयत्न असेल, विज्ञानवादाला चालना देण्याचा प्रयत्न असेल, अशा अनेक प्रयत्नामुळं एक प्रकारे मनुस्मृतीला शह देण्याचं काम इंग्रजांनी या 19व्या शतकाच्या मध्यापासून सुरुवात केल्यामुळे 1857ला हे भटपांड्याचं बंड त्या ठिकाणी झालं. त्यानंतर त्याच्याही अगोदर जेव्हा या पेशवाईला 1818 मध्ये भीमा कोरेगावचा लढा लढून इंग्रजांच्या माध्यमातून पेशवाईला पराभूत करण्याचं काम केलं, याचा सूड म्हणून या पेशवाईनं पुन्हा पेशवाई प्रस्थापित करण्यासाठी इंग्रजांना सुद्धा आपल्या कूटनीतीच्या आधारे 1857च्या माध्यमातून त्या बंडाच्या माध्यमातून प्रयत्न केलेला आहे. आणि इंग्रजांनी मात्र 1857च्या नंतर या देशातील धार्मिक रूढीमध्ये नाक खुपसण्याचं बंद केल्यामुळं त्या ठिकाणी पुन्हा पेशवाई प्रस्थापित करण्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्न केले गेले, मनुवाद पेरण्यासाठी प्रयत्न केले गेले.
आणि जेव्हा 1857च्या नंतर हा मनुवाद पेरण्याची जी सुरुवात झाली, इंग्रजांनी हळूहळू त्या सुधारणावादी दृष्टिकोनातून त्याला शह देण्याचा प्रयत्न केला अप्रत्यक्षरित्या, परंतु 1857 ते 1900च्या शेवटच्या कालावधीपर्यंत या मनुवाद्यांनी पुन्हा एकदा आपल्या मनुस्मृतीच्या अंमलबजावणीच्या माध्यमातून या देशातील पुन्हा एकदा ही ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र आणि अतिशूद्र या माध्यमातून पुन्हा एकदा त्यांनी प्रयत्न केलेला दिसतोय. अशा मनुस्मृतीच्या अंमलबजावणीच्या कहर असलेल्या शतकामध्ये म्हणजेच 1860 पासून ते 20व्या शतकाच्या सुरुवातीपर्यंत या काळामध्ये या देशात आणि महाराष्ट्रात या संपूर्ण मनुवाद्यांनी आपला कहर केलेला होता. आणि अशा कहर केलेल्या काळामध्ये छत्रपती शाहू महाराजांनी आपल्या राज्याच्या कोल्हापूर संस्थानाच्या माध्यमातून एक प्रकारे सामाजिक समता स्थापन करण्यासाठी, अस्पृश्यता नष्ट करण्यासाठी जे प्रयत्न केले ते त्या काळामध्ये अतिउच्च टोकाचा सामाजिक लोकशाही स्थापन करण्याचा तो प्रयत्न होता. आणि म्हणून आज 6 मे 2025 हा जवळपास हा 103वा हा स्मृतिदिन छत्रपती शाहू महाराजांचा म्हणजेच सामाजिक समता, सामाजिक लोकशाही स्थापना दिवस म्हणून आपण या ठिकाणी आज साजरा करतो आहोत. आणि त्यांना प्रथम अभिवादन करून आज त्यांच्या स्मृती दिनानिमित्त आपल्याशी संवाद साधत आहे. छत्रपती शाहू महाराजांनी जेव्हा 50% आरक्षणाची घोषणा आणि अंमलबजावणी त्यांच्या कार्यकाळात केली, त्यावेळेस पुण्याचं शिष्टमंडळ जे ब्राह्मणशाहीचं शिष्टमंडळ होतं ते शिष्टमंडळ छत्रपती शाहू महाराजांना या 50% आरक्षणाचा जाब विचारण्यासाठी किंवा त्याविषयी नाराजी व्यक्त करण्यासाठी किंवा आरक्षणाला विरोध करण्यासाठी त्या ठिकाणी छत्रपती शाहू महाराजांना भेटण्यासाठी कोल्हापूरला गेलं. आणि जेव्हा राजवाड्यामध्ये छत्रपती शाहू राजांना त्या ठिकाणी असा प्रश्न उपस्थित केला गेला या शिष्टमंडळाकडून, त्यावेळेस छत्रपती शाहू महाराजांनी त्या शिष्टमंडळांना एकही शब्द न बोलता त्या संपूर्ण शिष्टमंडळाला घेऊन स्वतः सोबत घेऊन आपल्या तळ घरातील घोड्याच्या तबेल्यामध्ये गेले. आणि घोड्याच्या तबेल्यामध्ये तळघरामध्ये गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी आपल्या नोकरांना सांगितलं की जेवढे काही घोडे असतील त्या सगळ्या घोड्यांच्या मधोमध त्या घोड्यांचं खाद्य टाक. एका मोठ्या भांड्यामध्ये खाद्य टाकायला सांगितलं आणि ते खाद्य टाकल्याच्या नंतर त्या सर्व घोड्यांना मोकळं करायला सांगितलं आणि मोकळं केल्याच्या नंतर सगळे घोडे त्या खाद्यपदार्थावर तुटून पडले. तेवढ्या याच्यामध्ये जेवढे काही बलदंड जवान घोडे होते ते आपल्या ताकदीच्या बळावर त्या खाद्यपदार्थावर तुटून पडले आणि जे कमजोर होते, जे लहान होते, जे अशक्त होते, जे बिमार होते, जे वयस्कर होते, असे घोडे त्या ठिकाणी त्या तरुणांच्या ताकदीपुढं, शक्तीपुढं कमी पडले आणि मग त्या भांड्याच्या बाहेर पडलेलं सांडलेलं खाद्य खाण्यामध्येच त्यांनी समाधान मानलं आणि काहींना त्या कमजोर आजारी असलेल्या घोड्यांना तर दुरूनच पाहावं लागलं. ही जेव्हा प्रक्रिया संपूर्ण शिष्टमंडळाच्या समोर, छत्रपती शाहू महाराजांच्या समोर या घोड्यांची ही प्रक्रिया जेव्हा समोर अनुभवत होते, पाहत होते, त्या संपूर्ण प्रक्रियेमधून, त्या अनुभवातून शिष्टमंडळ मौन धारण करून फक्त पाहत होतं आणि त्या प्रक्रियेमधून, त्या अनुभवातून एक लक्षात त्या शिष्टमंडळाला उत्तर मिळालं की आरक्षणाची गरज कशासाठी आहे. छत्रपती शाहू महाराजांनी या आरक्षणाच्या कारणाचा प्रयोगातून सिद्ध करून अनुभव जेव्हा या शिष्टमंडळाला दिला, त्यावेळेस शिष्टमंडळ काहीही न बोलता माघारी गेलं आणि तोच पहिला छत्रपती शाहू राजांनी 50% आरक्षणाच्या माध्यमातून सामाजिक समता स्थापन प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि हा प्रयत्न या देशामध्ये पहिला असलेला आरक्षणाचे जनक ज्याला म्हणू, तो हा पहिला अनुभव छत्रपती शाहू महाराजांनी आपल्या महाराष्ट्राला आणि या लोकशाहीला प्रदान करून टाकलेला आहे. त्याचबरोबर त्यांचे जे छत्रपती शाहू महाराजांचे गंगाराम कांबळे नावाचे एक मातंग समाजाचे त्यांच्या नोकरदारामध्ये पैकी एक असलेले गंगाराम कांबळे त्यांच्यासोबत होते आणि एक दिवस गंगाराम कांबळे यांच्यासोबत इतर नोकरदारांनी, जे वरच्या जातीचे होते, वरच्या वर्गाचे होते, त्या नोकरांनी गंगाराम कांबळेंना छत्रपती शाहू महाराजांच्या अनुपस्थितीमध्ये बाहेर दौऱ्यावर गेल्याच्या नंतर त्या गंगाराम कांबळेंना निमित्त कारण शोधून एवढी मारहाण केली, त्यामध्ये गंभीर जखमी झाले गंगाराम कांबळे आणि त्यांनी घरी त्या ठिकाणी जाऊन त्या गंभीर परिस्थितीमधून, जखमी परिस्थितीमधून गंगाराम कांबळे ड्युटीवर येऊ शकले नाही, नोकरीवर येऊ शकले नाही आणि घरीच ते थांबलेले असताना जेव्हा दौरा संपवून छत्रपती शाहू महाराज आपल्या राजवाड्यात आले आणि त्यावेळेस त्यांना नोकरांमध्ये गंगाराम कांबळे दिसले नाही आणि त्याची सखोल चौकशी केल्यानंतर हे प्रकरण जेव्हा त्यांच्या लक्षात आलं, समजलं, त्यावेळेस स्वतः गंगाराम कांबळेच्या घरी छत्रपती शाहू महाराज गेले आणि संपूर्ण विचारपूस झाल्याच्या नंतर, सत्य परिस्थिती कथन झाल्याच्या नंतर छत्रपती शाहू राजे असताना सुद्धा त्यांनी या जाती अंताच्या विरोधासाठी लढाई म्हणून त्यांनी गंगाराम कांबळेंना स्वतः एका हॉटेलची व्यवस्था करून दिली आणि त्या हॉटेल टाकून दिल्याच्या नंतर त्यांना आर्थिक पाठबळ देऊन स्वावलंबी बनवण्याचा प्रयत्न केला. आणि एवढंच करून थांबले नाही तर आपल्या लवाजम्यासहित दररोज त्या हॉटेलमध्ये चहा पिण्यासाठी, गंगाराम कांबळेच्या हस्ते चहा पिण्यासाठी त्या ठिकाणी जात असत. म्हणजे याचा अर्थ की जाती अंताची लढाई डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या पद्धतीनं ॲनहिलेशन ऑफ कास्ट या ग्रंथाच्या माध्यमातून जाती अंताची लढाई निर्माण करण्याचा प्रयत्न केला, सुरुवात छत्रपती शाहू राजांनी या गंगाराम कांबळेंना आर्थिक स्वावलंबी बनवण्यामध्ये एक प्रकारे जाती अंताची लढाईची त्यांनी सुरुवात केलेली होती. एकंदरीत छत्रपती शाहू महाराजांनी आपल्या संपूर्ण आयुष्याच्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी सामाजिक, आर्थिक जी लोकशाही आहे ती स्थापन करण्याचा आपल्या राज्याच्या माध्यमातून त्यांनी पहिल्यांदा प्रयत्न केलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा सांगतात लोकशाहीची व्याख्या, ते म्हणतात की जोपर्यंत सामाजिक आणि आर्थिक लोकशाही प्रस्थापित होत नाही, तेही रक्ताचा एकही थेंब न सांडता, अशी लोकशाही म्हणजे लोकशाही, अशी लोकशाहीची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेली व्याख्या, या व्याख्येची सुरुवात छत्रपती शाहू महाराजांनी केलेली आहे. अशा पद्धतीनं आरक्षणाची सुरुवात करून आणि गंगाराम कांबळे सारख्या अस्पृश्य माणसाला आर्थिक स्वावलंबी बनवून. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की एखाद्या वेळेस माझी जयंती साजरी नाही केली तरी चालेल, परंतु आपल्या छत्रपती शाहू महाराजांची जयंती एखाद्या सणाप्रमाणे साजरी करावी असं आव्हान त्यांनी आपल्याला केलेलं आहे. आणि म्हणून याच अनुषंगाने आज आपण त्यांना त्यांच्या 103व्या स्मृती दिनानिमित्त अभिवादन करण्यासाठी या माध्यमातून, या हृदयातील विवेक शक्तीच्या माध्यमातून आपल्याला आवाहन करून या ठिकाणी मी आपल्याशी संवाद साधत आहे. याच अगोदर जवळपास 350 वर्षापूर्वी, 375 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा ही लोकशाहीची बीजे पेरण्याचं काम केलेलं आहे.
जात, धर्म, पंथ याच्याही पलीकडे जाऊन जी लोकशाही विरोधी शक्ती होती त्या शक्ती, मग ती जात पाहिलं नाही, धर्म पाहिलं नाही, नातेवाईक पाहिलं नाही, त्या लोकशाहीवादी विचारसरणीच्या विरोधामध्ये जो कोणी उभा राहील तो आडवा आल्या तर त्याला संपवल्याशिवाय ठेवलं नाही. अशा पद्धतीची छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा या ठिकाणी या लोकशाहीची बीजे पेरण्याचं काम केलं आणि त्यांच्याच वंशजाच्या माध्यमातून या ठिकाणी छत्रपती शाहू महाराजांनी सुद्धा त्या ठिकाणी हे प्रयत्न केलेले आहेत. छत्रपती शाहू महाराजांनी 20 मार्च 1920 ला जेव्हा माणगावची 22 मार्च माणगावची परिषद भरवली, अस्पृश्य परिषद भरवली आणि त्या परिषदेमध्ये त्या परिषदेचे अध्यक्ष म्हणून छत्रपती शाहू महाराज होते आणि प्रमुख पाहुणे म्हणून त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. आणि त्या अध्यक्षपदावरून जेव्हा माणगावच्या कोल्हापूरमधील माणगावच्या परिषदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विषयी बोलताना छत्रपती शाहू महाराज म्हणतात की आज मी <clears throat> खरोखरच एका सामाजिक सुधारणेच्या माध्यमातून मी थोडा निवांत झालेलो आहे, निश्चिंत झालेलो आहे. त्याचं कारण असं की आज तुम्हाला तुमचा नेता आज तुम्हाला मिळालेला आहे आणि मला आत्मविश्वास आहे की हा तुमचा नेता जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत हे तुमचं दुःख नष्ट केल्याशिवाय राहणार नाहीत. हा मला आत्मविश्वास लाभल्यामुळे आज मी खरोखर समाधानी आहे. हे शब्द छत्रपती शाहू महाराजांचे त्या ठिकाणी माणगावच्या परिषदेमध्ये त्यांनी व्यक्त केलेले होते. आणि याला साजेस असं महान कार्य, महान क्रांती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाची निर्मिती करून केलेली आहे. याच आरक्षणाच्या माध्यमातून संविधानातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक प्रकारे छत्रपती शाहू महाराजांना एक प्रकारे समर्पित म्हणून या आरक्षणाच्या संविधानाच्या माध्यमातून जी अनुच्छेद टाकले ती अनुच्छेद सुद्धा छत्रपती शाहू महाराजांच्या त्या आरक्षणाच्या क्रांतीमुळे यशस्वी झालेले आहेत, हे त्या ठिकाणी आपल्याला मान्य करावं लागेल. आणि म्हणून छत्रपती शाहू महाराज हे राजे जरी असले तरी शीलवान आणि विद्वान असलेल्या व्यक्तींसमोर ते स्वतःला लहान समजत होते. आणि जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्या एका गल्लीमध्ये भेटण्यासाठी छत्रपती शाहू महाराज जातात आणि रमाई त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना म्हणतात की छत्रपती राजे आपल्याला भेटायला आलेले आहेत. आणि त्यावेळेस बाबासाहेब एका दोन खोलीच्या मध्ये असताना बाहेर येतात आणि स्वागत करतात आणि म्हणतात की राजे, आम्ही आपल्याला तुम्ही मला कल्पना दिली असती, मला आमंत्रण पाठवलं तर मी आपल्याला स्वतः भेटायला आलो असतो. त्यावेळेस छत्रपती शाहू राजे म्हणतात, तुम्ही एक विद्वान शिलवान या देशाचे आहात आणि आम्ही राजे आमच्या राज्याचे आहोत, परंतु शिलवान आणि विद्वान राजे, विद्वान हे राजापेक्षा मोठं पद असतं आणि त्या माध्यमातून मी आपल्याला भेटायला आलेला आहे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांना छत्रपती असून, महाराज असून, राजे असून त्याही वरचं स्थान त्यांनी विद्वानाला दिलेलं आहे. ते फार महान विचार या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्मलेले आणि महाराष्ट्राच्या मातीला शोभेल असे हे छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार होते. आणि त्याच अनुषंगाने छत्रपती शाहू महाराजांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी काही संबंध होते, जे काही विचारांची एक वैचारिक तरंग असलेले जे काही संबंध होते, त्या संबंधाच्या माध्यमातून अनेक प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना छत्रपती शाहू महाराजांनी तन मन धनाने सर्व प्रकारे मदत केल्यामुळेच छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज हे त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आदर्श व्यक्तिमत्व ठरलेले होते. बाबासाहेबांच्या या क्रांतीमध्ये मग ती संविधान क्रांती असेल, धम्म चक्र प्रवर्तनाची क्रांती असेल, मग ती महाडची क्रांती असेल, काळाराम मंदिर प्रवेशाची क्रांती असेल, सर्व जेवढ्या काही तथा जेवढ्या काही सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनामध्ये जेवढ्या काही क्रांत्या होत्या त्या क्रांतीची ऊर्जा आणि क्रांतीचा स्रोत छत्रपती शाहू महाराजांच्या त्या वैचारिक तरंगामधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपर्यंत पोहोचलेला होता. आणि म्हणूनच तथागत भगवान बुद्ध, संत कबीर, महात्मा फुले आणि छत्रपती शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज या सर्व महापुरुषांच्या ऊर्जाचा स्रोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमध्ये या क्रांतीच्या अंमलबजावणीमधून, क्रांतीच्या माध्यमातून इथपर्यंत पोहोचलेला होता, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आज आपण पाहतो मराठा आरक्षणाची वेगवेगळ्या प्रकारचे लढे, वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलन, मोर्चे कशाचं प्रतीक आहे? हे त्याचंच प्रतीक आहे की संविधानाच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले हे सर्व प्रकारचे आरक्षण, त्या आरक्षणाला जर त्या काळामध्ये कुणी विरोध केला नसता, मंडल आयोगाला विरोध केला नसता, बहुजन समाजासाठी, ओबीसी समाजासाठी जे काही 340 अनुच्छेदाच्या माध्यमातून बहुजन समाजासाठी जे काही ओबीसी समाजासाठी जे काही संविधानातून तरतूद केलेली आहे, ती तरतूद सुद्धा तिची अंमलबजावणी करण्यासाठी त्या ठिकाणी मंडल आयोगाची स्थापना करावी लागली, पण तरी सुद्धा अनेक वर्षानंतर त्याची अंमलबजावणी झालेली आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं की छत्रपती शाहू महाराजांनी जो सामाजिक आणि आर्थिक समता स्थापन करण्यासाठी जो आरक्षणाचा मुद्दा उपस्थित करून आपल्या राज्यामध्ये त्याची अंमलबजावणी केली, तोच आदर्श संविधानाच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आविष्कारित केला आणि देशामध्ये एकंदरीत आर्थिक आणि सामाजिक लोकशाही प्रस्थापित करण्यासाठी या माध्यमातून, संविधानाच्या अंमलबजावणीच्या माध्यमातून त्यांनी प्रयत्न केले नाही. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की संविधान कितीही जरी चांगलं असलं, कितीही पवित्र असलं, तरी तिचे जर वापर करणारे लायक नसतील, नालायक असतील, तर त्या पवित्र संविधानाचं महत्व त्या ठिकाणी शून्य होतं आणि तिचं पवित्रता अशुद्ध होते. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं भारताचं संविधान ही गेल्या 75 वर्षापासून 100% अंमलबजावणी न झाल्यामुळेच आज आमचा जगाचा पोशिंदा सुद्धा कर्जबाजारी होऊन प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या आत्महत्येच्या उंबरठ्यावर पोहोचतो. ज्या काही आज महाराष्ट्राला आणि देशाला वेगवेगळ्या प्रकारच्या समस्यांना तोंड द्यावं लागतं, मग ते आरक्षणाच्या माध्यमातून असेल, त्याचप्रमाणे महागाई आणि बेरोजगारीचं समस्या असतील, त्याचप्रमाणे आंतरराष्ट्रीय स्तरावरती जे काही समस्या आहेत, संघर्ष आहेत, युद्धाच्या खुमखुमी आहेत, हे सुद्धा समस्या असतील. या सगळ्या प्रकारच्या समस्येचं निराकरण केवळ आणि केवळ भारताच्या संविधानामध्ये होतं. जर गेल्या 75 वर्षामध्ये 100% अंमलबजावणी झाली असती तर आज आमच्या ही वेळ निश्चित आली नसती, हे या ठिकाणी आवर्जून सांगावं असं वाटतं. छत्रपती शाहू महाराजांनी त्यांच्या संपूर्ण राजकीय कारकिर्दीमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या या पेशवाईच्या, ब्राह्मणशाहीच्या, भटशाहीच्या जे काही वेगवेगळ्या प्रकारचे कुसांस्कृतिक आक्रमण होती त्याला त्यांनी कधी थारा दिलेला नाही. आपण पाहतो वेदोक्त प्रकरण, जेव्हा नदीमध्ये आंघोळीला गेले असता छत्रपती शाहू महाराज, त्या ठिकाणी ब्राह्मण जे मंत्रोच्चार करत होते ते मंत्रोच्चार एखाद्या शूद्राला म्हणजे <clears throat> क्षत्रिय वंशाचे छत्रपती शाहू महाराज नाहीयेत म्हणून वेगळेच मंत्रोच्चार करत असताना जेव्हा दुसऱ्या एका ब्राह्मणांनी त्यांना सांगितलं, त्यावेळेस छत्रपती शाहू महाराजांनी त्या मंत्रोच्चार करणाऱ्या ब्राह्मणांना त्या ठिकाणी जाब विचारला, परंतु त्याचं ते उत्तर समाधानकारक देऊ शकले नाही. आणि म्हणून छत्रपती शाहू महाराजांनी त्या वेदोक्त म्हणजे वेदाच्या माध्यमातून राजे लोकांना जे मंत्रोच्चार करून स्नान करण्याच्या वेळी जे करावं लागतं ते मंत्र ते नव्हते. हा राग छत्रपती शाहू महाराजांना आल्यामुळे त्या ठिकाणी ते वेदोक्त प्रकरण फार मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी ढवळून निघालं, परिस्थिती ढवळून निघाली. एकंदरीत छत्रपती शाहू महाराजांनी तेव्हापासून या भटशाही विरुद्ध, ब्राह्मणशाहीच्या विरुद्ध, या पेशवाईंच्या विरुद्ध त्यांनी एक प्रकारे आपल्या राज्याच्या अंतर्गत कुठलीही ढवळाढवळ होऊ दिली नाही. आणि तेव्हापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वैचारिक क्रांतीमुळे त्या ठिकाणी छत्रपती शाहू महाराजांनी आपल्या राज्यामध्ये या आरक्षणाची सुरुवात करून एक प्रकारे सामाजिक समता स्थापन करण्याचा प्रयत्न केला, लोकशाही समता स्थापन करण्याचा प्रयत्न केला. आणि त्यामुळंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपल्या पुढील क्रांतींना ऊर्जा मिळण्याचं महत्वाचं कार्य, त्याचं बेसिक स्ट्रक्चर या ठिकाणी छत्रपती शाहू महाराजांनी निर्माण केलेलं होतं. म्हणून छत्रपती शाहू महाराजांना आपल्या या आजचा जो दिवस आहे तो माझ्या मते लोकशाही समता प्रस्थापित करण्याचा हा दिवस आहे. प्रस्थापित दिन म्हणून आपण या ठिकाणी साजरा करू आणि छत्रपती शाहू महाराजांना अभिवादन करून एक शेवटचं मी आपल्याशी आवाहन करू इच्छितो की आज या छत्रपती शाहू महाराजांच्या 103ऱ्या स्मृती दिनानिमित्त आज आपण एक दृढ संकल्प करूया की आपण प्रत्येकाने या संविधानाच्या माध्यमातून जागृत होऊन सामाजिक आणि आर्थिक लोकशाही स्थापन करण्यासाठी आपल्या आकलन क्षमतेप्रमाणे, आपल्या शैक्षणिक क्षमतेप्रमाणे, आपल्या सद्विचारी बनण्याच्या क्षमतेप्रमाणे जे जे करता येईल त्यासाठी तन मन धनाने समर्पित होऊन या सर्वच देशातील आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरील जेवढे काही ज्ञात अज्ञात तत्ववेत्ते आणि महापुरुष होऊन गेले, त्या महापुरुषांच्या त्यांनी ज्याच्यासाठी आपलं जीवन समर्पित केलेलं असतं ते अर्धवट कार्य राहिलेलं आपण पूर्ण करण्याचा दृढ संकल्प करून आपण त्यासाठीच आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत आपण त्या ठिकाणी समर्पित होऊ असं आव्हान मी आपल्याला करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय संविधान, जय भारत, धन्यवाद, जय हिंद.